लायन्स क्लब चाकण सफायर आणि सदाफुली सामाजिक संस्थेच्या वतीने रक्षाबंधन दिनाचे औचित्य साधून खेड तालुक्यातील रासेगावच्या ठाकर वस्ती येथील माता भगिनींना साड्या वाटण्यात आल्या. समाजातील एक वंचित घटक समजल्या जाणाऱ्या आदिवासी ठाकर समाजाबरोबर हा उपक्रम राबवून त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी केलेला हा एक प्रामाणिक प्रयत्न सदाफुली सामाजिक संस्था आणि लायन्स क्लब चाकण गेली अनेक वर्ष हा उपक्रम सातत्याने राबवत आहेत. याप्रसंगी सदाफुली सामाजिक संस्थेचे अध्यक्ष दुर्योधन कांबळे, लायन्स क्लब चाकण सफायरचे अध्यक्ष लायन्स नितीन व्हावळ, सचिव श्रीकांत भुजबळ, खजिनदार अक्षय वाडेकर, नितीन मुंगसे, अनिल वाडेकर, प्रशांत मुंगसे, सुवर्णा वाडेकर यांच्यासह लायन्स क्लबचे पदाधिकारी आदी आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.